रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वरीचं पंचेचाळीस नंबरचं प्रवचन आज आपण पाहणार आहोत. अध्याय नंबर अठरा, ओवी नंबर नऊशे सतरा. तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची वीरा पूजा केली होय अपारा तोषा लागे. याचा अर्थ असा आहे, भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, वीर अर्जुना, त्या सर्वात्मक ईश्वराची स्वकर्म फुलांनी पूजा केली असता ती पूजा त्या परमेश्वराला अपार संतोषाला कारणीभूत होते. अठराव्या अध्यायामध्ये काय आहे तर सगळ्या उरलेल्या पहिल्या सतरा अध्यायांचा गोषवारा आहे. कर्मविषयक विवेचन करताना भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला हा विचार सांगतात की मनुष्याने त्याच्या वाटेला आलेलं कर्म हे अत्यंत निष्ठेने करावं, उत्तम रीतीने ते पार पाडावं आणि त्या कर्म भगवंताला अर्पण करावं, त्यांनी भगवंत प्रसन्न होतो. मागं आपण पूर्वी पाहिलं की कर्म आपल्या वाटेला आलेलं आपण अत्यंत निष्ठेने करणं करावं, चांगलं करावं, त्यांनीच परमेश्वर प्रसन्न होतो. कर्मे येशू बजावं. परमेश्वराला प्रसन्न करायचं काय तर आपलं कर्म चांगलं पार पाडायचं. आता होतं काय आपल्याला की आपण मोक्षप्राप्ती, परमेश्वराची कृपा व्हावी म्हणून आपण निर्णय व्रत करतो, तीर्थयात्रा करतो, दानधर्म करतो आणि प्रत्येकातून आपण मोक्षाची आणि पुण्याची अपेक्षा करतो. पण हे सर्व करत बसण्यापेक्षा भगवान सांगतात आहे, तू फक्त तुझे स्वकर्म चांगल्या रीतीने पार पाड. आता स्वकर्म म्हणजे काय तर आई जी आहे तिने मुलाचं उत्तम संगोपन करावं, पुरुष जो आहे त्याने उत्तम घरदार चालवावा, तो ज्या ठिकाणी कामाला जातो तिथं मनोभावे चांगलं काम करावं, नाही का. स्त्रीने तिच्या वाटेला जी कर्तव्य दिलेली आहेत ती पूर्णपणे पार पाडावीत. तुम्ही ही तुमचं कर्तव्य निष्ठेने पार पाडलं तरी भगवंत प्रसन्न होतो. ती म्हणजे याच्यामध्ये मोठं काय, आपण आपला संसार करताना ते सगळं करतोच नाही का. पण आपण काय करतो, आपण फक्त स्वार्थीपणाने आपल्याच गोष्टी करतो. आपल्यावर समाजाचं ऋण आहे, देवाचं ऋण आहे, ऋषींचं ऋण आहे, या गोष्टी आपण विसरतो. आपण दानधर्म करायला विसरतो, आपण सचोटीने वागायला, सत्य बोलायला विसरतो. आणि भगवान सांगतात आहे की आपल्या वाटेला आलेलं कर्म जरी कठीण असलं कमी प्रतीचं असलं तरी ते कर्मच मनुष्याला मोक्षप्राप्ती देते. आता झाडू आलाय, त्यांनी मनोभावे एकदम स्वच्छ केलं, चांगलं पुसलं, तर ते त्यालाही आनंद देतं, पाहणाऱ्याला आनंद देतं आणि भगवंतही त्या कामामुळे खुश होतो. लक्षात, शिक्षकाने त्याचं काम अत्यंत उत्तम रीतीने पार पाडावं. तो विद्यार्थ्यांना उत्तम प्रकारे शिक्षण द्यावं, त्यांचं ढ पोरांना चांगलं हुशार करावं, हुशार पोरांना आणखी पुढं न्यावं. पण हल्ली होतं काय, तर मुलांकडून पैशाची अपेक्षा होते, त्यांनी शिकवणी तरी लावावी, त्यांनी परीक्षेच्या वेळेस तरी मला काहीतरी पैसे द्यावेत. आणि मग त्या शिक्षणाचा सगळा बाजार होऊन गेलेला आहे. आणि मग शिक्षक ही जी आदर्श व्यक्ती म्हणून व्हायची ती राहिलेली नाही. तीच गोष्ट डॉक्टरांची. पूर्वी डॉक्टराला परमेश्वर समजलं जातं. डॉक्टरांनी पाण्याचं इंजेक्शन दिलं तरी लोक बरे व्हायचे, काही श्रद्धा होती. मला आठवतं, आम्ही डॉक्टरला ई सी जी काढ म्हटलं तर डॉक्टर म्हणे तुला पैसे जास्त झाले का, मला समजतं कधी ई सी जी, काही गरज नाही. आता तुम्ही साधा हात दुखतो होऊन गेले तरी डॉक्टर ई सी जी काढतो, रक्त लघवी तपासतो, त्याला काही करून तुमच्याकडून पैसे काढायचे असतात. आणि मग आपल्या डॉक्टरांचा विश्वास उडतो, आपल्या डॉक्टरबद्दलची श्रद्धा कमी होते. या लोकांना पण प्राण वाचवणे पुण्यकर्म केल्याचं समाधान मिळत नाहीत आणि मग त्यांचेसुद्धा शेवटी शेवटी हाल झालेले आपल्याला दिसून येतात. भगवंत सांगतात, अगं आपलू हा स्वधर्म आचरणी जरी विषमू परी पहावा तो परिणाम फळेल जेणे. आपला जो धर्म आहे, धर्म म्हणजे काय, कर्तव्य. तर ती कर्तव्य जरी तुमची कमी जास्त असले, विषम असले, कमी प्रतीचे असले तरी ती काय परी पहावा तो परिणाम फळेल. तर त्याचं चांगल्या रीतीने पार पाडलं त्याचा परिणाम काय होतं, चांगलं फळ मिळण्यामध्ये होतं. तेवी स्वधर्म साकडू देखून केला जरी कडू तरी मोक्ष सुरवाडू अंतरला की. आणि स्वधर्म पाळताना जर त्यांनी त्याच्यामध्ये कडवटपणा केला, मट मनोभावे केलं नाही, काहीतरी करायचं म्हणून केलं, मोक्ष सुरवाडू अंतरला, त्याला मोक्षापासून तो दूर राहतो. कर्म केल्याशिवाय आपण जीवन जगू शकत नाही. म्हणजे कर्म तर आपल्याला करायचं, मग ते चांगल्या रीतीने करायला काय हरकत आहे, नाही का? आपण आपल्या कामामध्ये जर निष्ठा ठेवली, आपण आपल्या कामामध्ये जर प्रामाणिकपणा ठेवला तर जे इथं हृदयामध्ये समाधान लाभतं त्या समाधानानेच मनुष्य प्रसन्न खुश होऊन जातो आणि परमेश्वर सुद्धा आपल्याला आशीर्वाद देतो. लोक अनैतिक मार्गाने पैसा मिळवतात, कर्म करतात, त्यांच्या हातामध्ये सहाय्याचे अधिकार आहेत, ते अगोदर पैसे घेण्याचा प्रयत्न करतात, काहीतरी वाम मार्गाने पैसा मिळवतात, पण तो पैसा येताना दुःखच बरोबर आणतो. कधीही लक्षात ठेवा, लक्ष्मी म्हणजे पुढच्या दाराने येणारा आणि पैसा म्हणजे मागच्या दाराने येणारा. तर मागच्या दाराने जो पैसा येतो म्हणजे लाचखोरीचा पैसा येतो, भ्रष्टाचाराचा पैसा येतो, तो तो पैसा नेहमी बरोबर दुःख घेऊनच येतो. आपल्याला काय वाटतं भौतिक गोष्टी, बा मी दोन बंगले विकत घेतले, मी दोन गाड्या विकत घेतल्या, पण तुम्हाला झोप येते का पहा, तुमचं मन आनंदी आहे का पहा. सतत भीती वाटते, काही इन्कम टॅक्सची धाड तर नाही पडणार. मी एक पाहिलेले, आमचे एक ओळखीतले होते, भ्रष्टाचाराने खूप पैसे होते, तर बाईला सारखं टेन्शन असायचं, म्हणजे दरवाजासुद्धा असं बारीक फट उघडायचे, कोणा घरात येऊन आमचे पैसे तर नाही पाहणार. म्हणजे नवऱ्याला सांगितलं, म्हणजे हे काय, ते मला आता काय करते मानसिक, म्हणलं तुम्ही पैसे बाहेर ठेवा ना, घरामध्ये ठेवले आहेत, त्याच्यामुळे ती बिचारी कायम रात्रंदिवस भीतीने जगत असते, तिला आनंदाने जगताच येत नाही. तुम्ही हे केलं हेच चुकीचं आहे, पण आता ते केलं तर निदान घरात तरी ठेवू नका. हे सांगायचा हेतू काय की तुम्हाला वाटतं माझ्याकडे पैसे खूप आहेत, ते पैशाने त्यांची झोप उडते, जेवण अन्न गोड लागत नाही, जरा खोटं वाजले की भीती वाटते कोण आलं का काय आपल्या. भगवंत आपल्याला ते सांगतो, मनशांती हवी असेल, मनासारखं घडावं असं वाटत असेल तर परमेश्वराने आपल्याला दिलेले काम मनोभावे आपण पूर्ण केलं पाहिजे, चांगलं केलं पाहिजे, त्याच्यातून इतरांना आनंद मिळाला पाहिजे. आता प्रत्येकाने साधं आहे, प्रत्येकाने आपापलं कर्तव्य पार पाडलं तर सगळ्याच गोष्टी व्यवस्थित घडतात. सफाई कामगाराने छान सफाई केली, कारकुनाने त्याचं काम चांगलं केलं, वरिष्ठ अधिकाऱ्याने त्यांचे त्यांचे काम चांगले केले, तर येणारा सर्व लोक पण प्रसन्न होतील. आणि मग परमेश्वर सांगतात, उपास तापास, ध्यान धारणा, तीर्थयात्रा यापेक्षाही आपलं विहित कर्म म्हणजे आपल्या वाटेला आलेलं काम उत्तम पार पाडणे हाच खरा धर्म होय. दुसरा कोणताही धर्म तुम्हाला करायची गरज नाही. लोकप्रतिनिधी मनापासून प्रश्न सोडवले तर ते लोक त्यांना पुन्हा निवडून देतात. पण तुम्ही पाहिलं पेपरला वाच, लोक लोकसभेत प्रश्न विचारायला सुद्धा पैसे घेतात, त्यांना जो निधी मिळतो तो सुद्धा त्याच्यामध्ये भ्रष्टाचार करतात, पण निवडून येण्यासाठी त्यांना पैसे वाटावे लागतात. इकडून कमवायचे आणि तिकडे घालवायचे. आणि तेच जर त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं तर तुम्ही मत मागायला गेला नाही तर लोक डोळे झाकून तुम्हाला मतं देणार.
हे जे त्यांना समजत नसेल तर ते आपल्या लोकशाहीची विटंबना. भगवान सांगतात तुम्ही व्रतो नियम न करावे. काय करावे? तुम्ही व्रत नियम उपास तपास करू नये. शरीराते न पिडावे, शरीराला पीडा देऊ नका. दुरी केही न वचावे तीर्थाशी का. तीर्थयात्रेसाठी लांब लांब जाण्याची गरज नाही. योगाधिक साधन आहे, साकांक्ष आराधने, मंत्रयंत्र विधाने धनी करा. योग याग केला, आराधना केली, मंत्रतंत्र केले, भगवंत सांगतात ते त्याचा काही उपयोग नाही. देवतांतरा न भजावे, इतर देवांची पूजा अर्चा करत बसायची गरज नाही. हे सर्वज्ञ काही न करावे, तुम्ही स्वधर्म यज्ञ यजावे अनायसे. काय करा, तुमचं काम अत्यंत निष्ठेने पार पाडा. ऑफिसमध्ये जायचं वेळेवर जा, दिलेलं काम मनापासून आणि लवकर करा, टाइमपास करून आपण आपल्या दिलं आठ तास ड्युटी आणि आठ तास मी मनोभावे करणार. मधीच उठले, चहाला गेले, नाश्त्यालाच गेले, गप्पाच मारत बसले, तर हे सुद्धा स्वधर्मापासूनच आपण केलेली टाळाटाळ नाही का. तर मनोभावे तुम्ही छान काम केलं की तुम्हाला इथं आंतरिक समाधान लागतो आणि आतला जो परमेश्वर आहे हे तो सगळं पाहत असतो, तो आपल्याला आनंद देतो. आता पुढचा प्रश्न असा आहे, प्रत्येकाला नेहमी काय होतं, स्वतःचं काम आहे ते कमी प्रतीचं आहे, दुसऱ्याचं छान आहे असं वाटतं. नोकरी करणाऱ्याला वाटतं मला काय अगदी मर्यादित पगार मिळतो, व्यापाऱ्यांचं बरं आहे त्यांना खूप पैसा मिळतो. व्यापाऱ्यांना वाटतं बाबा मला किती बारा चौदा तास काम करावं लागतं, हे नोकरदारांचं बरं आहे, साडेदहाला गेले सहाला घरी आले, नाही का. हा प्रत्येकाचा प्रश्न आहे, कोणी सुखी नाही, नाही का. जगी सर्व सुखी असा कोण आहे विचारी मना तूच शोधून पाय. समर्थ रामदास स्वामी सांगतात कोण सुखी आहे तर कोण, प्रत्येकाला असं वाटतं दुसराच चांगला सुखी, मी नाही. दुसऱ्याची बायको छान वागते, माझी बायको छान नाही वागत. दुसऱ्याचे पोर हुशार आहे, माझं पोरगं नाही हुशार. हा जो प्रकार आहे तो भगवान सांगतात की डॉक्टरला वाटतं इंजिनियर झालं असतं तर बरं झालं असतं, इंजिनियरला वाटतं मी डॉक्टर झालो असतं तर बरं झालं असतं, नाही का. आता माझ्या मुलीला ॲडमिशन घ्यायची होती, बारावी पास झाली, म्हणलं कुठं का तिला डॉक्टरला घ्यावं का, म्हणून आम्ही ते आमचे जे मित्र होते चार डॉक्टर त्यांच्याकडे गेलो, मी बायको पोरे गेलो. कशाला डॉक्टर करतो, राबावं लागतं, कधी उठावं लागतं, आणि मग त्यात हल्ली काय त्याच्यात कॉम्पिटिशन वाढली, इंजिनियर कर, इंजिनियरला चांगला जॉब मिळतो कुठं. आम्ही दोन तीन डॉक्टरांचं हेच म्हणलो, एका डॉक्टर म्हणला नाही की त्याच्या पोरीला डॉक्टर कर.
आम्ही इंजिनियरला भेटलो. ते म्हणले, अरे शिरीष, तुझी पोरगी चांगल्या हुशार आहे, तिला डॉक्टर का? डॉक्टरला कसं असतं, रेल्वेमध्ये सुद्धा त्याची व्हॅल्यू असते. कोणी आजारी पडलं की लगेच त्याचा उपयोग होतो. त्याला समाजामध्ये आमच्यापेक्षा जास्त रिस्पेक्ट आहे, भरपूर पैसे मिळवता येतात. म्हणजे डॉक्टर सांगतो इंजिनियर हो, इंजिनियर म्हणतो डॉक्टर. आम्ही शेवटी आपलं साधक बाधक विचार केला की बा मुलीच्या जातीला डॉक्टर व्हायला एकोणतीस तीस वर्ष लागतात चांगली प्रॅक्टिस चालायला, आणि चांगला आपण दवाखाना काढून जाऊन लग्न होऊन ती दुसऱ्या गावी गेली की ती संपलं, पुन्हा नवीन, त्याच्यापेक्षा इंजिनियर करा. तर आपल्याला भगवंत जे सांगतात आहे की या चांगल्या कामाने भगवंत प्रसन्न होतो आणि आपलं कौतुक कोणी दुसरं साहेबांनी, आपण खूप छान काम केलं, साहेबांनी नाही कौतुक केलं किंवा आपल्या बरोबरच्या सहकार्याने जेलशी वृत्तीवर नाही केलं, पण परमेश्वर खुश होतो. त्याच्याकडे त्याची नोंद असते की यांनी मनोभावे चांगलं काम केलेलं आहे, त्याच्याकडे नोंद असते, नाही का? आणि प्रत्येकाचं कर्तव्य प्रत्येकाने पार पाडलं पाहिजे, दुसऱ्याचं कर्तव्य आपल्याला पार पाडता येत नाही. आता न्यायाधीशाला गुन्हेगाराला मृत्यूदंडाची शिक्षा देता येते. तुम्ही मृत्यूदंड दिला तर चालतंय का? नाही. बॉर्डरवर जे सैनिक उभे असतात ते शत्रू राष्ट्राला त्या सैनिकाला गोळ्या घालून मारून टाकतात. तो जर जेवढ्या जास्त लोकांना मारेल तेवढा तो वीर ठरतो, कारण त्याचं ते कर्तव्य आहे. मग तुम्ही म्हणला तर मी पण मग इथल्या लोकांना मारतो, नाही तो शत्रूच आहे, तरी तुम्हाला परवानगी नाही, कारण ते तुमचं कर्तव्य नाही. प्रत्येकाचं कर्तव्य प्रत्येकानेच केलं पाहिजे. डॉक्टरकडे जातो, डॉक्टर इंजेक्शन देतो, ऑपरेट करतो, कंपाऊंडर रोज पाहतो. आता त्यांनी ठरवलं काय, मला सगळं पाहून पाहून माहिती झालं, मीच ऑपरेशन करतो, चालतं का? नाही ना. डॉक्टर शिकण्यासाठी काय वेळा एवढे वर्ष घालतो का? जे पाहून पाहून कंपाऊंडर डॉक्टर होऊ शकत असेल तर लोकांनी मेडिकल कॉलेजला प्रवेशच घेतला नसता, नाही का? म्हणजे ज्याचं काम आहे ते त्यांनीच केलं पाहिजे. अगाहा आपुला स्वधर्मू आचरणी जरी विषय तरी पहावा तो परमाणू फळेल जेणे, जे सुखालागी आपण पया निबची आधी धनंजया ते कडवटपणा तयाची या उपजे घेणा. आपल्या वाटेला आलेलं आपण कडवटपणा न धरता पार पाडायचं. आपल्या जीवनामध्ये शेवटी काय सुख पाहिजे, शांती पाहिजे, मृत्यूनंतर मोक्ष पाहिजे. म्हणून आपलं काम चोखपणे पार पाडा, तुम्हाला या सगळ्या गोष्टी आपोआप प्राप्त होतील. म्हणून प्रामाणिकपणे काम करणारा हमालसुद्धा आनंदी राहतो. करोडो रुपये करणारा शेटजी आनंदी नसतो, कारण तो वाईट मार्गाने, चोरीच्या मार्गाने प टॅक्स बुडवून पैसे साठवतो आणि स्वतःची मनशांती घालून बसतो. म्हणजे हमाल जितका आनंदी असतो तितका आपण आनंदी राहत नाही. याचं कारण तेच की आपण चुकीच्या मार्गाने वागतो. आपलं कर्म चांगलं पार पाडा, परमेश्वर तुम्हाला नक्की प्रसन्न होईल. आज आपण इथे थांबू. आपलं पंचेचाळीस नंबरचं प्रवचन आपण इथं पार केलेलं आहे. उद्या शेवटचं प्रवचन आपण ज्ञानेश्वरीवरचं पाहू. त्याच्यानंतर मग तुम्ही मला सूचना करा, तुम्हाला कशावर प्रवचन हवीत. तुकाराम महाराजांच्या अभंगाचं निरूपण पाहिजे, नामदेव महाराजांच्या अभंगाचं निरूपण पाहिजे, नारद भक्तिसूत्रावर पाहिजे. तुमची इच्छा सा सांगा, त्या पद्धतीने आपण त्या प्रवचनांना सुरुवात करू. माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमंडळीला पाठवा, व्हॉट्सअपवर पाठवा, फेसबुकला पाठवा आणि तुमचे आशीर्वाद कायम बरोबर राहो. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.